नमस्कार, आपण बघत आहात भिवापूर टाइम्स, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर येथे 2 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू असल्याने येथील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. त्याचप्रमाणे या पावसामुळे शहरातील नाले पाण्याने ओसंडून वाहत असल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. पाण्याचे पाईपलाईन खोदल्यामुळे व नंतर त्या रस्त्यांची दुरुस्ती न केल्यामुळे शहरातील रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. काही भागातील विशेषतः सिध्दार्थ नगर येथील अनेकांच्या घरात देखील या नाल्यांचे सांडपाणी शिरल्याने या कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यातील अनेकांनी सिध्दार्थ नगर बौद्धविहारामध्ये आसरा घेतलेला आहे. भिवापूर नगरपंचायत प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे आणि चुकीच्या नियोजनामुळे सिध्दार्थ नगर येथील नागरिकांना या समस्येचा सामना करत असल्याची भावना येथील नागरिकांनी भिवापूर टाइम्सला कळवलेली आहे. वारंवार निवेदन देऊन देखील नगरपंचायत दुर्लक्ष करीत असल्याची तीव्र भावना देखील या नागरिकांनी व्यक्त केली आहे. काय तक्रार आहे तुमची?
आमची तक्रार एवढीच आहे की आमच्यासाठी पाण्याचा मार्ग काढून देणे आणि आमच्या म्हणजे जो काही नुकसान भरपाई आहे ते त्यांनी द्यावे, नाहीतर आमचा पाण्याचा मार्ग काढून द्यावे. 4-5 दिवस झाले आम्ही जात जातो, ते नगरपंचायतवाले येत जातात, पाहून जात जातात, पाणी कुठून जाते कुठून जाते कुठून जाते, आम्ही त्यांना मार्ग दाखवत आहोत, ते काही आमच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यासाठी आता काय करायचं, आम्ही एकच विषय केला की आम्ही सरळ नगरपंचायतमध्ये जावं, तहसीलमध्ये जावं आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायची.
म्हणजे पाऊस सुरू झाला त्या दिवसपासून झाला आहे.
पाऊस जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून आमच्या घरामध्ये झोपण्याची सोय नाही, खाण्याची सोय नाही. सगळेजण आम्ही इथं येऊन सिनाने राहत आहोत आणि पाणी इतकं होते की ते मोठी जे नाली बांधली आहे, मोठ्या नालीमध्ये लहान नालीचं पाणी जात नाही आहे, त्याच्यामुळं ते पाणी आमच्या घराकडे दाटण करते.
नाही, रात्रभर पाणी फेकणं पडते. लहान लहान लेकरं बाळ आहेत तर त्यांनी कसं करावा? हा तर काही समस्या घ्यावी की नाही? तो एक व्यक्ती आहे का तोही नाली फोडू नाही देत. तो एक व्यक्ती आहे नट्टू फुलझेले, तोही फोडू नाही देत. मग पाणी जावं कुठून?
आणि तिथं जमखट्टा पाण्याचा आणि त्या पाण्यामुळे जर सापा बिपा आले आणि काही नुकसान आम्हाला झालं तर आमची जिम्मेदारी घेणार कोण?
कोण आहे?
छोटे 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 जंतू येत आहेत तिथून, एवढे मोठे मोठे साप येत आहेत,
का छोटे छोटे जंतू आहे, हे इन्फेक्शन झालं या पाण्यामुळे. हे बघा बघा मॅडम, हे मला इन्फेक्शन झालं त्या किड्यामुळे. हे बघा का
मोठमोठे साप येत आहेत, जंतू निघत आहेत बाहेर, शेपटीवाले जंतू दिसतात पाण्यामध्ये. नालीतलं पाणी जेव्हा घरात येते ना तेव्हा ते शेपटीचे जंतू सुद्धा आम्हाला दिसतात तिथं.
तुम्ही नगरपंचायतला अर्ज वगैरे केला का?
केलं 4 दिवस झाले आम्ही नगरपंचायतचे लोक येत आहेत, पाहू पाहू जात आहेत, पाहून जातात, काहीच म्हणत नाही. काल पण आम्ही ना म्हणलं का तुम्ही जेसीबी पाठवा बा, तर त्यांनी म्हटलं का कुठंतरी जेसीबी होती म्हणून आली नाही, तर आज येणार, तर आतापर्यंत आम्ही वाटच बघत आहोत.
आणि दरवर्षी असा प्रॉब्लेम होत होता का?
नाही, दरवर्षी असा प्रॉब्लेम नाही झाला. जेव्हा हे नवीन नाली झाली, ह्या नवीन नालीमुळे आमची लहान नाली दबली, त्याच्यामुळे हा पाण्याचा त्रास आम्हाला होत आहे.
दिवस झाले तुम्ही इथे विहारातच राहता.
हो.
हो,
विहारामध्येच राहतात.
नगरपंचायतनी तुमची कोणतीच सोय केली नाही?
नाही, ते रात्री येऊन जातात, पाहून जातात, पुन्हा येतो, उद्या येतो, परवा येतो सांगून देतात, जातात. आता त्याच्यावर आता पर्याय नाही आहे, तर आता करायचं काय?
जास्त पाणी झालं तर विहिरात येऊन झोपा म्हणतात, एवढंच सांगून जातात, याच्यानंतर काहीच करत येत नाही.
जेव्हापर्यंत आमचा पाण्याचा मार्ग सुटत नाही किंवा आमचा म्हणजे प्रश्न हा मिटत नाही तेव्हापर्यंत आम्ही नगरपंचायतमध्ये जाऊन बसू. आता दुसऱ्याशिवाय दुसरा ऑप्शन काही राहिलेला नाही आहे.
फक्त नगरपंचायतचे लोक येते, पाणी करून जाते. दुसरा पर्याय कोणता दिलाय? कोणताच नाही. काम ते शाळेमध्ये येऊन राहा, ग्रामपंचायतमध्ये येऊन राहा, विहारात जाऊन राहा, पण तुम्ही फक्त राहा म्हणल्यानं होते का? का त्याच्यावर काही समस्या याचा हल काढलेलं होते? आमचे लहान लहान मुलं बाळ आहे, आम्ही ते मुलं बाळ घेऊन रातभर जागरण करतो. त्याच्यावर काही समस्या आमचा म्हणजे हल निघूनच नाही राहिला. निऱ्या पाण्याचं अतिवृष्टी होऊन राहिली आता.
आमचा दाना पाणी बंद हे ओला होईल तर मग का खाऊन आम्ही?
नाही, आज आपण सगळेजण तिथं नगरपंचायतमध्ये जाऊ आणि आम्ही तिथंच काम तर उपोषणाला ते बसू आम्ही.
बरोबर आहे ना?
सगळेजण जाऊन आम्ही आज.
पाणी ओला झाला तर आम्ही आपले
पाणी आल्यामुळे माझ्या घरामध्ये त्या दिवशी पुरा पाणी घुसला, पुरं पाणी मी न फेकलं रात्रभर. ते चेंबर आहे, चेंबरमधलं पाणी पास नाही झालं. नाली झाड्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला. अजून आमच्या घरात पाणी घुसला नाही. मी एकटीच होती घरी, मुलगाही नव्हता. पुरे दाणे पण भिजले माझ्या घरातले गहूगी. पाणी फेकायला जागा नाही सापडली. आणि ते नालीमुळे, मोठी नाली झाडीमुळे खूपच त्रास झाला आहे आम्हाला. त्या नालीला काय पाणी जायचा मार्गच नाही आहे. का
हां, नाली भरून आहे, आमच्या घरामध्ये पाणी शिरते. आम्ही रात्रभर पाणी फेकत राहतो. कमी जास्त जरी झालं, मातीचं घर आहे माझं, पडलं, जबाबदार कोण राहील? हा,
याची जबाबदारी करा तुम्ही,
तुम्ही जबाबदारी करा. हा, एखादी जरी जीव मेला तर याची भरपावती तुम्ही करून द्या नगरपंचायतवाले. मी जरी मेलो तर माझी भरपावती नगरपंचायतवाल्यांना करून द्यावा. रात्रभर असं पाय पाय असं दुखत आहेत.
कंडिशन पाहून घ्या पहिलं माय साहेब कसा होता, लंगडा माणूस. इकडं इस्टूल आहे, इस्टूलने चाला लागते साहेब, काडी नाही जमत.
2 महिन्यापासून हा चेंबर इथं उपसा करून ठेवलेला आहे. 1 महिन्याच्या आधी आम्ही कंप्लेंट टाकली होती नगर परिषदमध्ये, पण अजूनपर्यंत त्यांनी काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. रात्री येणारे जाणाऱ्यांना खूप त्रास होतो. एकदम रस्त्याच्या बाजूला हा खड्डा आहे, मुलांना पण त्रास होतो. रात्री येणारे जाणारे मुलं 2-3 वेळा मुलं खड्ड्यात पडले, गाड्या पडल्या, ॲक्सिडेंट झालेले आहेत, पण अजूनपर्यंत कोणी ॲक्शन घेतलेलं नाही आहे.
नगरपंचायतला कंप्लेंट केली का?
नगरपंचायतला 1 महिन्यापासून लेखी कंप्लेंट केली आहे, विथ नंबर दिला आहे. मॅडमशी बोलणं म्हटलं तर नाही म्हणाल्या, त्या ज्या तिथे बसलेल्या होत्या त्यांच्याशी बोललो आम्ही, पण त्या बोलल्या की करू, असं करू, तसं करू, त्या बोलल्या. पण त्याच्यानंतर अजूनपर्यंत ॲक्शन झालेली नाही. पाऊस येत आहे, पावसामुळे अजून हा खड्डा भरत आहे, याच्यामुळे लोकांना किती त्रास होत आहे.
3 दिवसापासून पाऊस येणं सुरू आहे, तर त्यामुळे हा खड्डा भरत आहे आणि लोकांना समजतच नाही आहे की इथे पाणी आहे की खड्डा आहे. त्यामुळे लोक इतके पडत आहे आणि लोकांना इतका त्रास होत आहे इथे या खड्ड्यामुळे. पण तरीही नगरपंचायतवाले लोक अजूनपर्यंत आले नाही आणि ॲक्शन घेतली नाही.
तालुक्यातल्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.